Audio Jungle.
Belhe जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागलेली आहे. प्रचाराचे आता 2च दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि या गुंजाळवाडी हद्दीमध्ये काही नागरिक असे लाईन शिरा बसलेले आपल्याला दिसत आहेत. काय काय कशासाठी बसले इथं तुम्ही?
काय नाही, असंच बसलो होतो.
काय निवडणुकीचं वारं काय म्हणते?
निवडणूक आहे, कणसेंच्या बाजूने कौल दिसतोय भरपूर.
कसं काय?
कामं आहेत भरपूर त्यांची. त्यांनी कसले पद नसताना एवढी कामं केल्यात, त्यामुळं लोकांचा चांगला प्रतिसाद आहे त्यांना.
तुमचं काय नाव आहे?
गोरक्षनाथ दशरथ गुंजाळ.
तुम्हाला काय वाटतं?
पंकज शेठच निवडून येतील.
तुम्ही पंकज शेटच?
हा.
का बरं?
कामं, विकास कामं भरपूर आहे. कधी पण आडीनडीला भाऊ ते धावून येणार नेतृत्व आहे, युवा नेतृत्व आहे आणि तरुण आहे, तडफदार आहे.
पंकज शेट आहे ना, पण त्यांची मंडळी उभी आहे.
हा, मग ते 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 पण तेच ना, त्यांची मंडळी काय ते काय, हा एकूण एकच आहे ना.
या गुंजाळवाडीचे माजी उपसरपंच आहेत. किसनराव, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला तर फार आनंद होतो की नक्कीच नवीन नेतृत्वाला ह्या मतदारसंघामध्ये संधी द्यावी आणि तसं त्यांचं प्रतिकूल काम पण चांगलं आहे आणि त्यांचा गावगाव पण आहे आणि लोकांचा कल पण वाटतोय तसा, असा एक माझा अंदाज आहे आणि अगदी वातावरण एकदम चांगलं आहे.
नवीन चेहरा का द्यायचा बा?
नाही, काय होतं माहिती का, जुने जुने तरी कशासाठी, कारण नवीन नाही संधी मिळाली, देशाचे नागरिक आहेत, कारण तो नवीन जर आला तर नवीन उत्साह व एकदम आपल्या भारत देशामध्ये ज्या सगळ्यात जास्त जर म्हटलं तर युवकांना, युवक आहेत, तेव्हा युवकांचाच एक प्रतिनिधी असावा का नसावा, असला पाहिजे आणि तसा विचार मतदारसंघात करतायत असं मला वाटतं.
काय वाटतं, कोण जिंकल?
नक्कीच 100% ना पंकज कणसे म्हणजे स्मिताताई कणसे येतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
बबनराव, तुमचा काय अंदाज आहे?
आमचा पण तोच अंदाज आहे. आता खरं तर पंकज शेठच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आरक्षण महिला पडलं नाही तर पंकज शेठची 2 वर्षापासूनची तयारी आणि जनतेची केलेली सेवा ही पाहता पठार भागावर पाण्याचा प्रश्न असेल, अनेक टँकर त्या ठिकाणी दातृतातून त्या ठिकाणी त्यांनी दिले. दुसरा प्रश्न, विकास कामाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडे सत्ता नसताना किंवा सत्तेवर पद नसताना सुद्धा इतका भयंकर विकास मतदारसंघामध्ये आपल्या केलेला आहे. राजुरी बेल्हा परिसर असेल, सर्व वाड्या असतील, मळ्यातील रस्ते असतील, अनेक रस्ते प्रत्येक ठिकाणी करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या माणसाला खरं तर विकास पुरुष म्हटलं तरी गाव वावगं ठरणार नाही आणि तरुण पिढी सर्व पंकज शेठच्या पाठीमागं आहे.
त्याचं कारण एक आहे का प्रत्येक गावामध्ये तो माणूस पोचलाय, प्रत्येक घरात पोचलाय आणि प्रत्येक माळ्यातील रस्त्याचे प्रश्न असतील हे सगळं सोडवण्याचं काम पंकज शेठच्या माध्यमातून आजपर्यंत झालेलं आहे. त्यामुळं आरक्षण जरी महिला आला असेल तरी पंकज शेठची मंडळी स्मिताताई या 100% त्या माध्यमातून निवडून येणार.
तुम्ही आतापर्यंत शिवसेना उबाठा गटात होते, मग आता तुम्ही काय म्हणून काम करणार?
आता ह्याबाबत जर बोलायचं म्हटलं तर राजकारणाचं धडं कोणी काही मला शिकू नाही असं मला वाटतं. मी 42 वर्ष राजकारण करतो आणि मी उबाठा पक्षाचा होतो आहे म्हटलं तरी काही वावगं नाही, परंतु ह्या मतदारसंघामध्ये उबाठाला मतदान करण्याची संधी मिळणार कधी? लोकसभा झाली, विधानसभा झाली, जिल्हा परिषद त्याच मार्गाने चालली, मग आम्हाला संधी मिळणार कधी? अख्ख्या तालुक्यात आम्ही घडामोडीमध्ये होतो उबाठाच्या, परंतु आम्हाला एकच जागा मिळाली तालुक्यामध्ये. आता आम्ही करावं काय, कोणाकडं बघावं, रडावं कसं, आणि रडून आमच्या पदरात काय पडणार? मग सत्तेच्या मागे गेलं पाहिजे, विकासाच्या पाठीमागे गेलं पाहिजे. या माध्यमातून मी पंकज शेठच्या पाठीमागे आहे.
धनुष्यबाणाच्या.
धनुष्यबाण.
तुमचं काय नाव?
आनंद गुंजाळ.
काय वाटतं, कसं पाहता या इलेक्शन?
तसं इलेक्शन जर पाहायला गेलं तर आता आमचा म्हणजे जुना सहकारी मित्र आहे पंकज शेठ कनसे, त्यांच्या म्हणजे सुरुवातीच्या काळापासून त्यांचा संघर्ष मी पाहत आलेलो आहे. आपलं आळेफाट्यावरती व्यवसायानिमित्ताने ते आमच्याकडे नेहमी येणं जाणं असायचं, त्यामुळे त्यांचे आणि माझा जुना परिचय, एक साधा माणूस आहे आणि म्हणजे त्यांना फक्त मित्र म्हणून नाही तर त्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर उमेदवार कसा असावा, ज्याच्याकडे कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व असावं, असा त्रिवेणी संगम असणारा हा एकमेव उमेदवार आहे आणि चांगला आहे. त्याने भरपूर विकास कामं केली आहेत. आता विकास कामांचं फक्त सांगायचं जर तुम्हाला झालं तर हा जो रस्त्याच्या खाली गुंजाळवाडीचा तिथला जो भाग आहे वार्ड क्रमांक 1 मधला आणि दावल मलिक बाबाच्या तिथे इनाम वस्ती, हे जे दोन असे गुंजाळवाडीमधले भाग होते का जे गेली वर्षानुवर्षे, म्हणजे आता माझं वय 30-32 वर्ष आहे, मला एवढ्या वयामध्ये आमच्याकडे आजपर्यंत कधी विकास झालाच नव्हता, ना कुठलं काम झालं होतं, कोणाचा 1 रुपयाचा निधी कधी आला नव्हता. पण पंकज शेठच्या माध्यमातून आज आमच्याकडे खडीकरण असेल, मुर्मीकरण असेल, त्याच्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत, लाईटची व्यवस्था झाली आहे. त्यानंतर आमचं जे इथं म्हणजे आमचं जे देवस्थान आहे, ज्याच्या आम्ही सगळे इथली जी मळ्यातील मंडळी आम्ही मनोभावे सेवा करतो, त्या चारंगबाबा मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम आम्ही मनावर घेतलं, नवीन मंदिराचं काम चालू केलं. अनेक पुढारी आले गेले, परंतु पहिल्यांदाच पंकज शेठने आम्हाला त्यावेळेस तिथं त्या कामासाठी 25,000 रुपयाची रोख देणगी दिली. म्हणजे सरकारी कामं त्यांनी केलीच सरकारी याच्यातून, पण त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक कष्टाच्या पैशातून त्यांनी दातृत्वातून पण अनेक ठिकाणी मदत केली. आणि असं नाही म्हणजे आता परत कोणी म्हणेल की इलेक्शन होतं म्हणून दिलं, तुम्हाला सांगतो 2 वर्षापूर्वी परिस्थिती अशी होती की आपल्याकडं आरक्षण SCचं लागेल, STचं लागेल किंवा पुरुष येईल, महिला येईल का ZP होईल की नाही, इथपर्यंत शंका उपस्थित होती. अशा वेळी पुढं काही दिसत नसताना फक्त चला आपण एक गरिबीतून वरती आलेलो आहे, आपण समाजाच्या प्रती काहीतरी देणं लागतो ह्या भावनेतून त्या माणसाने अनेक विकास कामं केली, त्यामुळं आम्हाला तो चांगला वाटतो. आणि दुसरी गोष्ट, जो उमेदवार आहे फक्त पंकज शेठ म्हणूनच नाही, कारण आपण उमेदवाराच्या बाबतीत पण पाहिलं पाहिजे. तर स्मिताताई ह्या एक उच्च शिक्षित आहेत, त्याच्यानंतर त्यांनाही त्यांच्या आता माहेरकडनं राजकीय वसा आणि वारसा चांगला आहे, एका चांगल्या कुटुंबातील ती महिला आहे आणि ती नक्कीच या विभागाचं सोनं करू शकते. आणि माझा तर वैयक्तिक असं मत आहे की पंकज शेठची जी प्रशासनावरती पकड आहे ह्या माध्यमातून जेवढे काही आपले 8 जिल्हा परिषद गट आहेत यातला सगळ्यात ताकदीचा आणि सगळ्यात विकसित असा जो जिल्हा परिषद गट असेल का जिथं विकास कामं सर्वाधिक होतील असा बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गट असेल आणि तो करण्यासाठी लोक त्यांना संधी देतील, कारण सध्या वारं तर त्यांचंच आहे, त्याच्यामुळं येणारा काळ ठरवेलच. परंतु आम्हाला सर्वांना पूर्णपणे खात्री आहे की स्मिताताई पंकज शेठ कणसे या कमीत कमी 4 ते 5 हजार मताने विजयी होतील.
पंचायत समितीला काय होईल?
पंचायत समितीला सुद्धा आपल्या आता पंचायत समितीचा तुम्ही एकदम छान प्रश्न विचारला. आता आपल्या बेल्हे गावची जर पाहिली पार्श्वभूमी तर ज्या तालुक्याचं राजकारण कैलासवासी हरिभाऊ शेठ गुंजाळ असतील, त्यानंतर पूर्व पट्ट्याचा ढाण्या वाघ म्हणजे ज्यांना पाहून खऱ्या अर्थानं आम्ही राजकारणात काही थोडंफार जे काही कार्य केलं असेल ते स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ असतील, हे व्यक्ती आज या बेल्हे गावात नसल्यामुळे इकडे बऱ्याचशा प्रमाणामध्ये एक पोकळी निर्माण झाली नेतृत्वाची. आणि खऱ्या अर्थानं आता बेल्हेकरांना ही संधी आली की आपल्या गावचा आणि तो पण राजाभाऊनंतर राजू शेठ पिंगट हे व्यक्ती सगळ्यांना माहिती आहे की हाही माणूस एकदम म्हणजे असा साधा सरळ माणूस आहे, कोणत्याही राजकीय छक्के पंजे त्या माणसाला येत नाही. आणि दुसरी गोष्ट, जेवढे काही धार्मिक कार्यक्रम असतील, कुठं सप्ताह असू द्या, कुठं कोणती यात्रा असू द्या, सढळ हाताने त्या माणसाने कुठं अन्नदान असू द्या, फक्त फोन केला ना राजू शेठ इथं असा असा कार्यक्रम आहे, ते राजू शेठने सांगायचे तुम्हाला जो आकडा वाटेल तो माझा टाकून द्या. आमच्या चारंगबाबा मंडळाला गेली 10-15 वर्ष राजू शेठची दरवर्षी 10,000 15,000 अशी वर्गणी असते. जीर्णोद्धारासाठी सुद्धा राजू शेठनी 35,000 रुपये या ठिकाणी मंदिराला देणगी दिलेली. आणि फक्त इथंच नाही तर कुठेही कार्यक्रम असू द्या, म्हणजे एक धार्मिक क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये एक चांगलं काम करणारा माणूस म्हणून राजू शेठ पिंगट यांची या मतदारसंघामध्ये चांगली ओळख आहे. आणि नक्कीच त्यांच्या रूपाने बेल्हे गावाला एक चांगलं नेतृत्व मिळेल आणि जे काही राजकीय पोकळी या ठिकाणी निर्माण झाली भविष्य काळामध्ये बेल्हे गावातील आणि इथल्या स्थानिक ग्रामस्थांचे जे काही प्रश्न असतील, पूर्ण हा जो पंचायत समिती गट आहे या पंचायत समिती गटाचा राजू शेठच्या मार्फत एक चांगला विकास होईल. आरोग्याच्या सेवा असतील किंवा काय असेल, पंचायत समितीमार्फत ज्या ज्या गोष्टी असतील ह्या सगळ्या करण्याची ताकद. आणि तसे बेल्हे गावात ते रक्तात आहे बेल्ल्याच्या की नेतृत्व करणे, त्यामुळे बेल्ले गावचा तो उमेदवार एकदम सक्षम आहे. त्यामुळे राजू शेठचा विजय या ठिकाणी नक्की होईल.
पवन दादा, राजू शेट्टीविषयी तुमचं मत काय?
राजू शेठ विषयी माझं मत असं स्पष्टपणे मी सांगू इच्छितो का राजाभाऊ हा प्रत्येकाच्या गळ्यातील ताईत आहे आणि राजू शेठ हा आमच्या बेला परिसरातील सर्व मंडळींचा जवळचा कार्यकर्ता आहे आणि राजूबद्दल प्रचार करण्याची सुद्धा गरज नाही माझ्या मते. राजू हा 100% निवडून आलेला माणूस आहे आणि तो पंचायत समिती सदस्य झालेलाच आहे, त्याच्यात काही वादच नाही. असं आदर्श व्यक्ती राजू शेठ आहे, त्यामुळं राजू शेठबद्दल काही शंकाच नाही.
मयूर रामा शेठ नाही, दोघाही नको का?
पंकज शेठच्या बाबत मला अजून एक गोष्ट सांगायची. आमच्या गुंजाळवाडी गावामध्ये सत्तेवर असणारा माणूस आणि तालुक्याचे आमदार किल्ले शिवनेरीचे शिलेदार शरददादाच्या माध्यमातून असेल किंवा गौण खनिज कशाला म्हणतात त्याच्यावर जो विकास निधी असतो तो निधी आतापर्यंत कोणी सांगितलाय नाही, माहिती नाही, पण तो गौण खनिजच्या माध्यमातून अनेक विकास निधी आणलेला आहे आणि तो आमच्या गावापर्यंत पोहोचवला. असं आदर्श काम पंकज शेठचं आहे आणि तो काम करणारा माणूस 2.25 कोटी रुपये आमच्या एवढ्याशा छोट्याशा वाडीमध्ये दिलं, हे मोठी कौतुकाची बाब आहे. आमचे सरपंच नयनाताई गुंजाळ आणि आम्ही सर्व मंडळी आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतची सत्ता आली.
काय नाव आहे तुमचं?
सचिन अनंत गुंजाळ.
काय वाटतं निवडणुकीचं?
निवडणुकीला असं वाटते का पंकज शेठ येतील निवडून.
पंचायत समितीला?
पंचायत समितीला राजू शेठ, बेल्ह्याचा उमेदवार आहे, गावचा उमेदवार आहे, गावचे लोक गावाच्या उमेदवाराला सपोर्ट करणार.
का बरं दोन्हीच का येतील असं वाटतं तुम्हाला?
कारण आहे ना, राजू शेठचं गावाचा उमेदवार आहे आणि पंकज शेठचा विकासच असं आहे का त्यांनी ना गरीब लोकांना एवढं म्हणजे जिथं कमी मतदान असलं तरी तिथं यांनी कामं केलेली विशेष आहे त्यांनी.
तुमचं काय काम केलं?
आमच्या रस्त्या इतका खराब होता का गुडघाभर गाळ होता आणि त्या रस्त्यातून आम्ही जात होतो. आम्ही इथून मागच्या पुढाऱ्यांना भरपूर वेळा म्हटलं, बाबा आमच्या रस्त्याला मुरम वगैरे टाका, नाही टाकला कोणी 40 वर्ष. पंकज भाऊला बोललो, त्यांनी लगेच टाकला, लगेच खडीकरण पास करून लगेच.
माझं तुमचं मत?
आमचं मत आम्ही विकासाच्या म्हणून कनसे भावना देणार.
पंचायत समितीला?
पंचायत समिती राजू शेठ.
इलेक्शनचं आहे ना, पंकज शेठ कनसे सत्तेत असताना कोणी पण काम करतो, पण सत्तेत नसताना कामा करणारा माणूस म्हणजे पंकज कनसे. आणि पंचायत समितीला राजू शेठ गावचे माणूस येतो शेवटी.
पंचायत समिती?
त्यांना मतदान केलंच पाहिजे 101%. निवडून पण येणार दोन्ही पण.
आणि ते वर पठारचं सीट
पठारचं पण येणार ना.
तुम्ही शिवसेनेचे म्हणून म्हणता का?
आम्ही शिवसेनेचे नाही, आम्ही कट्टर राष्ट्रवादीची माणसं.
राष्ट्रवादीचे?
हो, पण कामाचा माणूस. आजपर्यंत दोन माणसांनी नेतृत्व केलं आपलं राजुरी बेल्हे घाटाचं. इतक्यात नंतर आहे ना विषय नाही, त्यांचे नाव पण घ्यायचं नाही.
दोन कोण?
दोन माणसं गेली, ते एक माणूस गेला, एक आहे. त्याच्यामुळे नावं घ्यायची नाही कुणाची, नावं घेऊन राजकारण करायचं नाही आणि गेलेल्या माणसावर तर कधीच बोलायचं नाही. पण माझं प्रांजात मग असं आहे का बाबा त्या माणसांनी नेतृत्व केलं तसा माणूस आपल्याला भेटलेला आहे आता, तेव्हा त्या माणसाला संधी 100% दिली पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला पण 100% पंकज शेट कणसे निवडून येणार. त्यांच्या नेतृत्वाने आमच्या गावची भरपूर कामं झालीत आणि जसे अजितदादा म्हणत होते की मी कामाचाच माणूस आहे आणि कामाचाच आहे, तसेच पंकज शेट ते कामाचेच माणसं आहे आणि कामच करणार.
तुम्ही राष्ट्रवादीचे होते?
राष्ट्रवादी 100% आम्ही राष्ट्रवादी. अजितदादा आमचे एकदम दैवत, पण त्याच्यानंतर आता त्यांच्या स्वरूपात आता जे पंकज शेठ आमच्या गावची कामं करतो ते एकदम उत्तम आणि आम्ही न सांगता जे भरपूर त्यांनी कामं केलेली, आम्हाला बोलावं पण नाही लागलं अशी कामं केलेली. अरे एकदम म्हणजे आमचं ऊर भरून येते आता अशी कामं केली.
राजू शेठचं?
राजू शेठ पण तसेच. राजू शेठ आमच्या गावचे माणूस आहे. शेवटी आपल्या गावचा माणूस आपल्या गावच्या माणसाला आपल्याला पुढे न्यायचे. त्यांचे नेतृत्व चांगले आहे. त्यांनी पण कधी कुठेही गेले तर त्यांनी देणग्या दिलेल्या आहे, भरपूर देणग्या दिलेल्या आहे. त्याच्यामुळे राजू शेठ म्हणजे राजू शेठ आणि पंकज शेठ म्हणजे पंकज शेठ.
गुंजाळवाडीकर धनुष्यबाणाच्या उमेदवारांना जास्त मतदान होईल असं त्यांना वाटतंय. चला पाहूया, निवडणूक 7 तारखेला होणार आहे. हे म्हणतात त्याच्यामध्ये किती तथ्य आहे हे आपल्याला 9 तारखेला कळणार आहे. तोपर्यंत तुम्ही सर्वजण शिवनेरी संवाद चॅनल पाहत चला, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. इलेक्शनचा निकाल 9 तारखेला लागणार आहे, तोही पाहायला विसरू नका. गोविंद आवटीसह गणेश तोरे, शिवनेरी संवाद, गुंजाळवाडी.